तर मित्रांनो, आजची गोष्ट अशी आहे की परदेशातून पैसे कमवून मुलगा घरी परतला. मग तो आई आणि बाबांच्या खोलीत पाऊल ठेवताच त्याला धक्काच बसला. जे घडले ते पाहून त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्याची पत्नीही हे असे करू शकते. शेवटी त्याच्या पत्नीने त्याच्या आई आणि वडिलांचे काय केले, ज्यामुळे मोहितच्या डोळ्यातून अश्रू आले. मोहितचे बालपण अत्यंत गरिबीत गेले होते. त्याचे वडील एका खाजगी कंपनीत किरकोळ कामावर होते आणि आई लहानपणापासूनच एक साधी गृहिणी होती. पैशाअभावी मोहितचे शिक्षणही सरकारी शाळेत झाले. आई वडिलांकडे मुलाला शिकवणीसाठीही पैसे नव्हते, म्हणूनच मोहितला अभ्यासात रस नव्हता. कसा तरी तो मोठा झाला. त्याने काही पैसे वाचवले आणि सौदी अरेबियाला गेला. तो तिथे एका हॉटेलमध्ये भांडी धुण्याचे काम करायचा. तिथे त्याला जेवण मिळत होते आणि तिथे त्याची राहण्याचीही व्यवस्था झाली होती. म्हणजे त्याचे सगळे पैसे वाचत होते, म्हणून तो घरी चांगले पैसे पाठवू लागला. त्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती थोडीशी सुधारली आणि त्याचे लग्नही एका सुंदर आणि सुसंस्कृत मुलीशी झाले. पूजा घरी आल्यावर घर पुन्हा जिवंत झाल्यासारखे वाटले. तिने मोहितला पटवून दिले, ती त्याच्या आई वडिलांची पूर्ण काळजी घेईल. तेव्हा मोहित म्हणाला, पूजा, आजपासून तू माझी जीवनसाथी आहेस. तू माझ्या आईवडिलांना तुझे आईवडील समज आणि तू त्यांची काळजी घे. हो, आजपासून नक्कीच हे माझे कुटुंब आहे आणि तुझे आईवडील माझे आईवडील आहेत. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी इथे आहे. त्यानंतर मोहित कोणतीही चिंता न करता परत परदेशात गेला. कधीकधी तो घरी फोन करायचा, कधीकधी तो व्हिडिओ कॉलही करायचा. जेव्हा तो व्हिडिओ कॉल करत असायचा तेव्हा त्याला वाटायचे की त्याच्या पालकांच्या स्वभावात काहीतरी बदल झाला आहे. तो थोडासा काळजीत आणि घाबरलेला दिसत होता, पण नंतर त्याला वाटत होतं की हा त्याचा काहीतरी गैरसमज असू शकतो. पण आज जेव्हा तो त्याच्या आई बाबांच्या खोलीत शिरला, त्यामुळे त्याला संपूर्ण प्रकरण समजले. शेवटी त्याचे पालक भीतीत का जगत होते. अचानक घरी पोहोचून त्याला त्याच्या कुटुंबाला सरप्राईज करायचे होते, पण इथे तो स्वतःच सरप्राईज झाला. उलट त्याला धक्काच बसला. त्याच्या कपड्यांची बॅग त्याच्या हातातून कधी घसरली आणि खाली पडली हे त्यालाही कळलेच नाही. त्याची आई खोलीत जमिनीवर लोखंडी साखळ्यांनी बांधलेली होती. वडीलही काही अंतरावर साखळ्यांनी बांधलेले होते. दोघेही अर्धबेशुद्ध अवस्थेत होते. खोली इतकी घाणेरडी होती की विचारूही नका. तिथे झुरळे, उंदीर आणि बरेच प्रकारचे किडे होते. अन्नपदार्थ इकडे तिकडे पडले होते, जे कुजले होते. तेव्हा मोहित म्हणाला, आई, काय झालं तुला? हे कोणी केलं तुमच्यासोबत? बाबा, हे सगळं काय आहे? मोहितने त्याच्या आईकडे जाऊन विचारले. तेव्हा त्याच्या आईने भीतीने विनवणी करायला सुरुवात केली. नाही नाही, कृपया आम्हाला माफ करा. आम्ही कोणालाही काहीही सांगणार नाही. आम्ही मोहितलाही काही सांगणार नाही. आम्हाला माफ करा, आम्हाला सोडा. आम्ही पुन्हा कधीही तुमच्याविरुद्ध काहीही बोलणार नाही. असे बोलून त्याची आई ओरडू लागली.
आणि ती मोहितच्या पायांना स्पर्श करू लागली. आई, काय झालंय तुला? आई, तू शुद्धीवर ये. मोहितने त्याच्या आईला हाक मारली तेव्हा त्यांना धक्काच बसला आणि त्या थोडा वेळ त्यांच्या मुलाकडे पाहत हसल्या. मग त्या बेशुद्ध झाल्या. हे पाहून मोहित तर हैराण झाला. पूजा त्यावेळी घरी नव्हती, नाहीतर त्याने तिला विचारले असते, तू म्हणायचीस की मी तुझ्या आईवडिलांची माझ्या स्वतःच्या आईवडिलांसारखी काळजी घेईन. आई वडिलांची काळजी घेण्याची ही पद्धत आहे का? बाबा, तुम्ही मला काहीतरी सांगा. मोहित त्याच्या वडिलांकडे गेला तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाला पाहिले तेव्हा तेही बेशुद्ध झाले. मग मोहितने कसे तरी त्याच्या वडिलांना शुद्धीवर आणले. मग तेही ओरडू लागले, अरे राक्षसांनो, जर तुम्हाला हे घर हवे असेल तर ते घ्या, पण आम्हाला सोडा. मरण्यापूर्वी एकदा तरी आम्हाला मोहितचा चेहरा पाहू द्या. या विटा आणि मातीच्या घरासाठी आमची सून अशी घाणेरडी युक्ती खेळेल हे आम्हाला माहीत असायला हवे होते, तर आम्ही तिला हे घर दिले असते. अरे देवा, ही राक्षस माझ्या मुलाच्या आयुष्यात त्याची बायको म्हणून का आली? सुनबाई, तू हे घर घे, ही सगळी जमीन घे, तू हे सगळे पैसे घे, पण तू माझ्या बायकोला आणि मला सोड. तू तिचा गळा कापू नकोस, नाहीतर माझी बायको मरेल. ते वेड्यासारखे ओरडत होते. कदाचित दोघांनाही काही अंमली पदार्थ दिले गेले असावेत. आई वडील मोहितला ओळखतही नव्हते. मोहितकडे घराची दुसरी चावी होती, ज्याच्या मदतीने तो कुलूप उघडून आत आला होता. त्याने लगेच त्याच्या आई बाबांना उठवले आणि तो त्यांना ऑटोमध्ये डॉक्टरकडे घेऊन गेला. त्यांच्या शरीरातून खूप घाणेरडा वास येत होता, म्हणून डॉक्टरांनाही नाक दाबून ठेवावे लागले. मग डॉक्टरांनी मोहितला विचारले, त्यांना काय झाले आहे? असं वाटतंय की त्यांना बऱ्याच दिवसांपासून व्यवस्थित अन्न आणि पाणी मिळालेलं नाहीये. मला असे वाटत आहे की त्यांनी बरेच दिवस आंघोळही केलेली नाही. तुम्ही त्यांच्या सोबत काय केले आहे आणि तुम्ही कोण आहात आणि हे लोक तुमचे काय लागतात? तेव्हा मोहित म्हणाला, डॉक्टर, हे माझे आईवडील आहेत. ते बेशुद्ध झाले होते. त्यांची आंघोळ घालण्यासाठी मला वेळही मिळाला नाही. कृपया तुम्ही आधी त्यांची तपासणी करून घ्या. मी तुम्हाला नंतर सगळं सांगेन. मोठ्या कष्टाने डॉक्टरांनी तपासणीसाठी होकार दिला. लग्नानंतर फक्त एक महिन्यानंतर मोहित दुबईला गेला आणि तो निघून जाताच त्यांच्या सुनेने तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात केले. अरे सुनबाई, सकाळचे नऊ वाजले आहेत. उठ आणि नाश्ता बनव. तुझे सासरे भुकेले आहेत. तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली, त्यांना भूक लागली आहे तर मी काय करू? मला झोप येत आहे. तुम्ही जा आणि स्वतः नाश्ता बनवा. सुनबाई, तू हे काय बोलत आहेस? आजपर्यंत तू कधीच माझ्याशी असं बोलली नाहीस. तुझ्या नवरा गेल्यानंतर तू इतकी का बदललीस? तेव्हा त्यांची सून त्यांना रागात म्हणाली, तुम्हा दोघांमुळे माझे आयुष्य दुःखद झाले आहे. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला नवीन नवीन कामे सांगता. मी काय तुमची मोलकरीण नाही. मी या घराची मालकीण आहे. आजपासून तुम्ही दोघेही घरातील सर्व करा. असं म्हणत सून उठली आणि सुधाजींचे केस धरून ती त्यांना स्वयंपाकघरात घेऊन गेली.
हे म्हातारे, चल भांडी धू. तेव्हा सुधाजी म्हणाल्या, मी आताच मोहितला फोन करते. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची? हो हो, तुला मोहितला फोन करायचा आहे. तू त्याला कोणत्या बोटांनी फोन करतेस मलाही बघू दे. अरे तो एक वर्षानंतर इथे येईल आणि एका वर्षात मी तुम्हा दोघांना माझे पाळीव प्राणी बनवीन. पूजाने सुधाजींचे बोट धरले आणि ते इतके घट फिरवले की त्या ओरडल्या. मोहितचे वडील मोहनजींना वाटले की कदाचित माझी पत्नी पडली असेल. ते धावत आले. मग त्यांनी पाहिले की सून त्यांच्या पत्नीचे केस धरून त्यांचे डोके सिंकमध्ये बुडवत होती. तेव्हा मोहनजी म्हणाले, सुनबाई तू तिला सोडून दे, तुला वेड लागले आहे का? मोहनजींनी त्यांच्या पत्नीला तिच्या हातातून सोडवायला सुरुवात केली. हो, मी वेडी झाली आहे. जर तुम्ही दोघेही माझे ऐकले नाही तर मी आणखी वेडी होईन. अरे देवा, मी माझ्या मुलाचे लग्न एका चेटकिणीशी लावून दिले का? मोहनजी सुनेचे असे रुद्ररूप पाहून थक झाले. तू बरोबर बोलत आहेस, मी एक चेटकीणच आहे, म्हणून मला गरीब, वृद्ध आणि काळे लोक आवडत नाहीत आणि तुम्ही दोघेही यामध्ये येतात. तू तुझा आणि तुझ्या मुलाचा चेहरा पाहिला आहे ना? अरे कोळसाही तुमच्यापेक्षा पांढरा दिसेल. मी तुमच्या मुलाशी फक्त पैशासाठी लग्न केले आहे आणि मी तुमच्या मुलाकडून एक वर्ष पैसे गोळा करेन आणि तुम्हा लोकांविरुद्ध हुंड्याचा खटला दाखल करून मी अजून भरपाई घेईन आणि मग निघून जाईन. असे म्हणत सुनेनं सुधाजींना ढकललं आणि मोहनजींचा हात धरला. तिची पकड इतकी मजबूत होती की मोहनजी तिचा हात सोडू शकले नाहीत. सुनेनंही हात फिरवला आणि म्हणाली, आजपासून तुम्ही दोघेही घरातील कामे कराल. चला आतापासून सुरुवात करा. अरे चेटकीण, आम्ही तुझे काय केले आहे? जर तुला पैसे हवे असतील तर ते घे आणि येथून निघून जा. तू आमच्या मुलाला सोड, मोहनजी रागाने म्हणाले. तेव्हा त्यांची सून म्हणाली, तुमच्या भिकाऱ्यांकडे सध्या काय आहे? सध्या तरी तुमचा मुलगा तिथे कमाई करेल आणि एक वर्षासाठी रियाल पाठवेल, म्हणून तोपर्यंत तुम्ही दोघेही हे घर माझ्या नावावर करा, मग मी तुम्हाला त्रास देणार नाही. तेव्हा मोहनजी म्हणाले, आम्ही तुला तुरुंगात पाठवू. तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली, मी तुम्हाला इतका त्रास देईन की माझ्या नावाचा उल्लेख करताच तुम्हा दोघांचे शरीर थरथर कापेल. पूजाने जवळच ठेवलेली काठी उचलली आणि मोहनजींच्या गुडघ्यावर मारली. ते लगेच बेशुद्ध पडले आणि खाली पडले. नाही नाही सुनबाई, तू त्यांना मारू नकोस, तू त्यांना सोड. मी तुझ्या समोर हात जोडून विनंती करते, आम्ही तुझ्याबद्दल कोणालाही काहीही सांगणार नाही. सुधाजी त्यांच्या पतीजवळ गेल्या आणि रडू लागल्या. सुधा, तू इथून निघून जा. मी आता जाऊन हिच्या कृतींबद्दल शेजाऱ्यांना कळवतो. अरे या देशात कायदा नावाची गोष्ट नाही का? मोहनजी पराभव स्वीकारण्यास तयार नव्हते. ते पुढे घसरले आणि दाराकडे सरकले. पण त्याआधी पूजाने एक नवीन नाटक सुरू केले. तिने चाकूने तिच्या हाताची नस कापली आणि ती ओरडत बाहेर पळून गेली. अरे बघा, माझा नवरा गेल्याबरोबर माझ्या सासू आणि सासऱ्यांनी त्यांचे खरे रंग दाखवायला सुरुवात केले.
त्यांनी माझे हात कापले. कशी तरी मी त्यांना ढकलले आणि बाहेर आली, नाहीतर त्यांनी मला मारले असते. नवीन आलेल्या सुनेच्या हातातून रक्त पाहून कोणालाही असेच वाटेल की तिचे सासू सासरे निश्चितच तिचा छळ करत आहेत. संपूर्ण परिसर मोहनजी आणि सुधाजींवर थुंकू लागले. मोहनजींच्या तुटलेल्या गुडघ्याबद्दल कोणीही काहीही त्यांना विचारले नाही. काही लोकांना तर पोलिसांनाही बोलावायचे होते, पण पूजाने नकार दिला. नाही नाही, तुम्ही असे करू नका. माझ्या नवऱ्याने त्याच्या आईवडिलांना माझ्या देखरेखीखाली सोडले आहे. जर ते तुरुंगात गेले तर मी माझ्या नवऱ्याला कसे तोंड देऊ? मला वाटतंय आता ते वेडे झाले आहेत. कधी कधी दोघांनाही वेडेपणाचा त्रास होतो. मी आता त्यांना एका चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाईन. तुम्ही काळजी करू नका. तेव्हा शेजारचे लोक तिला म्हणाले, मुली तू खूप चांगली आहेस. देव सर्वांना तुझ्यासारखी सून देवो. अरे, काही दिवसांपूर्वीच मोहितचे आईवडील त्यांच्या सुनेचे कौतुक करताना थकले नाहीत, पण मुलगा निघून जाताच त्यांनी आपला रंग बदलला. सर्वांनी लगेच रडणाऱ्या पूजाला रुग्णालयात नेले. परिसरातील लोकांनी पती पत्नी दोघांनाही घरात कोंडून ठेवले, जेणेकरून ते दुसऱ्या कोणावरही हल्ला करू शकणार नाही. पूजाच्या बोलण्यावर लोकांनी किती सहज विश्वास ठेवला होता की नवरा बायको दोघेही वेडे आहेत. जेव्हा पूजा हातावर पट्टी बांधून परतली तेव्हा त्यांना तिच्या चेहऱ्यावर एक वाईट हास्य दिसले. ती म्हणाली, मी काय करू शकते हे तुम्ही दोघांनी पाहिले आहे. तुमच्या घरी राहण्यासाठी आलेली नवीन लग्न झालेली सून, ज्याचा नवराही कामाच्या शोधात खूप दूर गेला आहे. लोक तिच्यावर लगेच विश्वास ठेवतील, तुम्हा दोघांवर नाही. तुम्ही दोघे आहात आणि मी एकटी. लोक बोलतील, बिचारी एक नाजूक मुलगी आहे आणि बाबा तुम्ही बलवान आहात. तुम्ही दोघेही मला त्रास देऊ शकता, पण मी एक बिचारी तुम्हाला शिक्षा कशी देऊ शकते? पूजा हसत म्हणाली, आमचा मुलगा आम्ही जे बोलतो ते मानेल. तो नक्कीच व्हिडिओ कॉल करेल, मग मी त्याला सगळं सांगेन. मोहनजींना अजूनही आशेचा किरण दिसत होता. तेव्हा सून म्हणाली, पुन्हा तेच. मी तुम्हाला किती वेळा समजावून सांगितले आहे की तुम्ही माझ्याबद्दल कोणाशीही बोलणार नाहीत, पण असं वाटतंय की तुम्ही दोघांनीही अजूनही धडा घेतलेला नाहीये. थांबा, मी आता तुम्हाला सांगते. पूजाने तिच्या भावाला आणि वडिलांना घरी बोलावले. बाबा, हा म्हातारा माणूस कोणत्याही किंमतीत सुधारायला तयार नाही. चला आपण दुसरी पद्धत वापरून पाहू. त्यानंतर ते बाहुल्यासारखे आपले ऐकतील. पूजाच्या भावाने आणि वडिलांनी त्यांच्या बॅगमधून कोणत्या तरी वस्तू काढल्या कोणास ठाऊक, आणि पती पत्नी दोघांनाही जबरदस्तीने बांधले गेले. नंतर त्यांना विजेचा झटका दिला. ते जणू काही वेड्या लोकांना देत आहेत. असाच एक महिना गेला. कधीकधी ते लोक त्यांना काठ्यांनी मारहाण करायचे, कधीकधी ते त्यांना विजेचा झटका देत होते. ते त्यांना कधीपण त्यांच्या शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी मारत होते आणि ते फक्त एवढेच बोलत होते की हे घर आमच्या नावावर करा.
मोहनजींना त्यांचे वडिलोपार्जित घर कोणत्याही किंमतीत त्यांना द्यायचे नव्हते. एके दिवशी मोहितचा व्हिडिओ कॉल आला. तेव्हा त्यांची सून म्हणाली, तुम्ही मोहितसमोर आमच्याबद्दल काही बोललात तर मग मी तुझ्या बायकोचे डोके तिच्या शरीरापासून वेगळे करीन. पूजाचा भाऊ प्रताप त्यांना म्हणाला आणि त्याने सुधाजींच्या मानेवर चाकू ठेवला. मोहितने तिला विचारले, पूजा तू कशी आहेस? पूजाने मोहितसोबत बोलायला सुरुवात केले. बिचाऱ्या सुधाजी गप्प होत्या, पण मोहनजींच्या तोंडात जबरदस्तीने कापड भरण्यात आले. मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? अरे तुम्ही खूप बारीक झाला आहात. तिथे तुम्हाला योग्य जेवण मिळत नाही का? अरे इथे खूप छान जेवण मिळते, तू काळजी करू नकोस. मी दोन चार किलो वजन वाढवल्यानंतरच घरी परत येईन. मी तुझ्या खात्यात तीन हजार रिअल जमा केले आहेत, ते सत्तर हजार असतील. इथे मला एका कार कंपनीत मेकॅनिक म्हणून नोकरी मिळाली आहे. आता मी हॉटेलची नोकरी सोडली आहे. जर मी काही मेकॅनिक शिकलो तर मला जास्त पैसे मिळतील. तू फक्त माझ्या आई बाबांची काळजी घे आणि मी तुझ्यावर पैशांचा वर्षाव करीत राहीन. तेव्हा पूजा खोटे बोलली, तुम्हाला काय वाटते, मला पैशाची भूक लागली आहे का? तुमच्यासोबत कोरडी भाकर खाऊनही मला आनंद होईल, पण मी खरं सांगत आहे, तुमच्याशिवाय हे घर मला घर वाटत नाही. पूजाने उत्तम शैलीत सांगितले. पूजा, तुला कसं वाटत असेल ते मला माहिती आहे. लग्नानंतर फक्त एक महिना झाल्यावर नवरा त्याच्या सर्व जबाबदाऱ्या सोडून परदेशात गेला, तर नवविवाहित वधूच्या हृदयाचे काय होते ते मला समजतं. पण मी तुला वचन देतो, मी लवकरात लवकर खूप पैसे कमवीन आणि कायमचे घरी परत येईन. मला माझ्या मुलांना प्रत्येक आनंद द्यायचा आहे जे मला मिळाले नाही. ठीक आहे पूजा, आई कुठे आहे मला दिसत नाही. तेव्हा पूजा म्हणाली, जेवणानंतर आई आराम करत आहे, थांब मी त्यांना उठवते. नको राहू दे पूजा, तिला झोपू दे, मी उद्या तिच्याशी बोलेन. तेव्हा पूजाच्या भाऊने सुधाजींना समजावून सांगितले त्यांनी कॅमेऱ्यासमोर कसे बोलायचे ते. तेव्हा पूजा म्हणाली, अरे बघ आई आल्या आहेत, तू तुझ्या आईशी बोल. सुधाजींचा हात प्रेमाने धरून सुनेने त्यांना कॅमेऱ्यासमोर उभे केले. तेव्हा मोहित म्हणाला, आई तू कशी आहेस? तुझी सून तुमची काळजी घेते ना? तुम्हाला काही अडचण नाहीये ना? तेव्हा सुधाजी म्हणाल्या, आम्ही दोघेही पूर्णपणे ठीक आहोत. सुनबाई खूप छान आहे. आई पूजाच्या खात्यात पैसे पाठवले आहेत. तू स्वतःच्या आणि वडिलांच्या गुडघेदुखीचे उपचार करून घे. आई तू पैशांची काळजी करू नकोस. ठीक आहे बेटा, तुला दीर्घायुष्य मिळो. आई बाबा कुठे आहेत? त्यांच्या गुडघ्यांमध्ये तीव्र वेदना होत होत्या, म्हणून आई तू फोन त्यांच्याकडे घेऊन जा, मला बाबांच्या तब्येतीची चौकशी करायची आहे. सुधाजी फोन घेऊन तिथे जाणार होत्या. तेव्हा सून त्यांना म्हणाली, आई तुम्ही इथे बसा, मी फोन घेऊन जाते. तुमच्या गुडघ्यांमध्येही खूप वेदना होतात ना, तुम्हाला त्रास होईल. कॅमेरा दुसऱ्या बाजूला वळताच प्रतापने सुनीताजींवर चाकू केला. बिचाऱ्या मोहनजींना एकतर त्यांच्या पत्नीला वाचवायचे होते किंवा त्यांच्या मुलाला सत्य सांगायचे होते.
शेवटी त्यांनी पत्नीचा जीव वाचवण्याचा निर्णय घेतला. बाबा, कसे आहात? तुम्हाला पाहून मला खूप आनंद झाला. बेटा, मी तुला बघितले म्हणून मला खूप आनंद झाला आहे. अचानक त्यांचा घसा गुदमला. सुनेने त्यांना मागून मिठी मारली आणि ती त्यांच्या खांद्यावर हात ठेवून उभी राहून बोलली, बाबा, मी तुमची मुलगी नाही का? मी तुमच्या सोबत आहे. मला तुमच्या डोळ्यात अश्रू का दिसत आहेत? नाहीतर मी काय करेन हे तुम्हाला माहीत आहे. मोहनजींना हे एक प्रेमळ वाक्य वाटले, पण जर त्यांनी त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवले तर ही एक धमकी होती. त्यांच्या सुनेनं त्यांना मिठी मारल्याने मोहनजी खूप चिडले. सापासारखे त्यांनी त्यांच्या मुलाशी बोलणे संपवले. बरं बेटा, मला आराम करायचा आहे. त्यांनी आपल्या सुनेला दूर ढकलले आणि बाजूला उभे राहिले. हो बाबा, तुम्ही जा. मला पूजाशी दुसऱ्या कशाबद्दल तरी बोलायचे आहे. तुम्ही दोघेही विश्रांती घ्या. मोहितला त्याच्या घरात काय चालले आहे हे माहीत नव्हते. त्याच्या पालकांना अंमली पदार्थांचे इंजेक्शन देण्यात आले होते. त्यांना विजेचे झटके देण्यात आले होते आणि उपाशी आणि तहानलेले ठेवण्यात आले होते. त्यांना लोखंडी बेड्यांमध्ये बांधून जेवण त्यांच्यापासून इतके दूर ठेवले गेले होते, ते कोणत्याही किंमतीत त्यापर्यंत पोहोचू शकत नव्हते. त्यांच्या डोळ्यासमोरच किडे जेवण खात होते आणि ते लोक फक्त अश्रू पुसायचे. तुम्ही दोघेही या कागदपत्रांवर सही करा, सुनेचे वडील रागाच्या स्वरात म्हणाले. मोहनजींनी विचारले, हे काय आहे? ते खंबीर राहण्याचे प्रयत्न करत होते, जेणेकरून सुधाजी हिंमत गमावू नयेत. पूजाचे वडील म्हणाले, हे मालमत्तेचे कागदपत्र आहे. याद्वारे तुम्ही तुमची सर्व मालमत्ता विकू शकता, ज्यामध्ये हे जुने जीर्ण झालेले घर समाविष्ट आहे. तुम्ही ते माझ्या मुलीच्या नावावर कराल. तेव्हा मोहनजी म्हणाले, इथे तुम्ही आम्हाला छळाल आणि आमच्याकडून सही घ्याल, पण तुम्ही आम्हाला मॅजिस्ट्रेट समोर कसे गप्प करू शकाल? पूजा म्हणाली, हे काम आम्हाला कसे करायचे ते आम्हाला माहीत आहे. ऐका, असे एक मादक औषध उपलब्ध आहे. ते इंजेक्शन देऊन तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या कानात जे काही बोलाल तो अगदी तेच करतो, जे आम्ही तुम्हा दोघांना देऊ, ज्यामुळे तुम्ही लोक आम्ही जे काही बोलतो ते बाहुल्यासारखे मानाल. मग आम्ही घर विकून दुसऱ्या शहरात जाऊ. तुम्हाला माहीत नाहीये की तुमच्या या घराची किंमत किती आहे. तुम्ही बिल्डर संजीव चौधरी यांना ओळखता का? प्रतापने विचारले. अचानक मोहनजींना आठवले, वर्षभरापूर्वी संजीव चौधरी नावाच्या एका बांधकाम व्यावसायिकाने त्यांच्या घराभोवतीची जमीन खरेदी केली होती आणि तो मोहनजींचे घरही खरेदी करणार होता. कारण जर ही जमीन त्याच्या प्रकल्पात समाविष्ट केली असती तर मग त्याला प्रकल्पाचा खर्च खूप पटीने मिळाला असता. तो कोणतीही किंमत मोजायला तयार होता, पण मोहनजींना त्यांचे वडिलोपार्जित घर आणि जमीन विकायची नव्हती, म्हणून त्यांनी स्पष्ट नकार दिला. त्यांनी खूप गरिबी पाहिली, पण हे घर आणि जमीन विकू दिली नाही.
आज ते या दरोडेखोरांच्या हाती कसे देऊ शकणार होते? संजीव चौधरी यांना हे घर एक वर्षापूर्वी खरेदी करायचे होते. मोहनजींना आठवण आली आणि ते म्हणाले. तेव्हा पूजाचे वडील म्हणाले, आम्ही हे सर्व त्यांच्या सल्ल्यानुसार करत आहोत. हेच आमच काम आहे. ही पूजा नाही आणि मी प्रताप नाही. आम्ही एका शहरातून दुसऱ्या शहरात लोकांना लुटण्याचे काम करतो. एक कुटुंब म्हणून आम्ही प्रथम कुटुंबाशी नाते निर्माण करतो. कधीकधी माझी बहीण कोणाची तरी बायको बनते, कधीकधी मी कोणाचा तरी नवरा बनतो आणि मग आम्ही त्यांना शक्य तितके लुटतो. आम्हाला तुमच्या घरी यायचेही नव्हते, कारण आम्हाला माहीत होते की तुमची आर्थिक परिस्थितीच वाईट आहे. पण जेव्हा मला संजीव चौधरीच्या ऑफरबद्दल कळले तर आम्हाला धक्काच बसला. आम्ही यापूर्वी कधीही इतके पैसे कमावले नव्हते. आज सहा महिने झाले, तुमच्या मुलानेही आमच्या खात्यात खूप पैसे जमा केले आहेत आणि आता मालमत्तेच्या कागदपत्रांवर सही झाल्यावर आम्ही निघू. तेव्हा सुधाजी म्हणाल्या, तुम्ही लोक किती वाईट आणि पापी आहात. तुम्ही अशा प्रकारे एखाद्याच्या भावनांशी कसे खेळू शकता? तुम्ही देवाला तरी घाबरा. तुम्ही इतरांशी जे काही कराल तेच तुमच्यासोबतही होईल. खरंच देवा असे होते का? तुम्ही तर आम्हाला घाबरवलेत. हे देवा, आम्हाला क्षमा कर. पूजा ओव्हरॲक्टिंग करत म्हणाली आणि तिने त्यांच्या गालावर चापट मारली. तिचे वडील आणि भाऊ म्हणजेच जे तिच्या वडील आणि भावाची भूमिका बजावत होते ते लोक हसायला लागले. चला आपण जाऊन त्या बिल्डरशी बोलूया. घराची किंमत आणखी वाढवण्याबद्दल त्यांच्याशी बोलूया. सुधाजी आणि मोहनजी यांना लोखंडी साखळीने बांधल्यानंतर त्यांनी ताबडतोब दरवाजा बंद केला आणि निघून गेले. तेव्हाच मोहित एक वर्षानंतर घरी येणार होता. तो काही कामासाठी भारतात लवकर आला, कारण त्याला त्याच्या कुटुंबातील सदस्यांना सरप्राईज करायचे होते. म्हणूनच त्याने पूजालाही काहीही सांगितले नाही. आणि जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याने त्याच्या पालकांना इतक्या दयनीय अवस्थेत पाहिले. त्यामुळे त्याचे मन गोंधळले. त्याने त्याच्या पालकांना रुग्णालयात दाखल केले आणि ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेला. त्याला संपूर्ण प्रकरण समजले होते. एका बांधकाम व्यावसायिकाला एक वर्षापूर्वी त्यांचे घर खरेदी करायचे होते. कदाचित ही त्याची सगळी युक्ती होती. इतक्या जमिनीच्या तुकड्यासाठी कोण असे कसे करू शकतो? काही लोकांसाठी पैसा हेच सर्वस्व असते. मानवी जीवनाचे मूल्य काहीच नाही. अरे, पैसे चोरीला जाऊ शकतात, ते पुन्हा मिळवता येतील, पण तो बिल्डर मोहितच्या मृत पालकांच्या शरीरात पुन्हा जीवदान आणू शकेल का? त्यांना किती मानसिक ताण सहन करावा लागला असेल. मोहित हे सगळं विचार करत होता. पोलिसांनी त्याच्या घरावर छापा टाकला. त्याच्या अगोदर मोहितची पत्नी आणि त्याचे बनावट कुटुंब शांतपणे सर्व काही गोळा करून तेथून पळून गेले.
त्यांना काहीतरी गडबड आहे हे कळले असावे, म्हणून ते पळून जाणार होते. ते बसस्टॉपवर गेले होते तेव्हा पोलिसांना समजले की ते बसस्टॉपवर आहेत. मग पोलिसांनी त्यांना पकडले आणि त्यांना शिक्षा झाली आणि बिल्डरवरही खटला दाखल झाला. त्याने अशाच प्रकारे आजूबाजूची जमीन जबरदस्तीने लोकांकडून खरेदी केली होती, त्यामुळे त्याला तुरुंगातही जावे लागले. कायद्यानुसार मोहितच्या आई वडिलांना न्याय मिळाला, पण या घटनेनंतर मोहितचे पालक पुन्हा त्यांचे सामान्य जीवन जगू शकतील का? लग्नाच्या इतक्या कटू अनुभवानंतर मोहित स्वतः पुन्हा लग्नाबद्दल विचार करू शकेल का? तर मित्रांनो, ही होती आपली आजची कथा. तुम्हाला आजची कथा कशी वाटली कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.